स्टार प्रवाह वाहिनीवरील नवी मालिका दाखल होत आहे, त्यामुळे जुन्या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप द्यावा लागत आहे. येत्या अकरा ऑक्टोबरपासून सायंकाळी साडेसहा वाजता उदे ग अंबे ही मालिका प्रसारित होत आहे. या नव्या मालिकेत मयुरी कपादने ही देवी आईची भूमिका साकारत आहे, तर तिला देवदत्त नागे यांची साथ मिळत आहे. या मालिकेच्या एंट्रीमुळे साडेसहा वाजता प्रसारित केली जाणारी मन धागा धागा जोडते नवा या मालिकेला निरोप द्यावा लागत आहे. तर या मालिकेचा शेवटचा सीन देखील शूट झाला आहे. त्यानंतर कलाकारांनी केक कापून एकमेकांना भावनिक निरोप दिला आहे. सार्थक आणि आनंदी एकत्र आले या गोड नोटवर मालिका संपण्यात येणार आहे. पुढच्याच आठवड्यात या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाणार आहे. मन धागा धागा जोडते नवा ही मालिका दोन हजार तेवीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. सार्थक हा घटस्फोटित आनंदीच्या प्रेमात पडतो आणि त्याच्या आयुष्याचा प्रवास सुरू होतो. सार्थक हा घटस्फोटित आनंदीच्या प्रेमात पडतो आणि त्याच्या आयुष्याचा प्रवास सुरू करतो, पण अनेक अडचणींना मात करत ते दोघे नातं टिकवून ठेवताना दिसले. आनंदीच्या प्रेमाखातर सार्थक दुसरं लग्नही करत नाही. शेवटी सहा वर्षाने परत आलेली आनंदी त्याला भेटते आणि तीच मन वळवण्याचा प्रयत्न करते. अर्थात सार्थकच्या आईची अट असल्याने आनंदी सार्थकपासून दूर राहते, पण आता या दोघांची पुन्हा एकदा भेट घडून येणार आहे. सार्थक आणि आनंदीच्या प्रेमाखातर ही मालिका अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. त्यामुळे मालिकेला निरोप देताना साहजिकच प्रेक्षकही नाराज होत आहेत. पण कुठल्याही कथानकाला शेवट हवा आणि तो योग्य वेळी संपण्यात यावी अशी प्रेक्षकांची मागणी असते. त्यामुळे या मालिकेच्या जागी उदे ग अंबे ही आध्यात्मिक मालिका प्रेक्षकांना पाहता येणार आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.